Sangli Lok Sabha मतदारसंघात चौथ्या दिवशी नऊ उमेदवारांची अकरा नामनिर्देशन पत्रे दाखल. SANGLI लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी SANGLI लोकसभा मतदारसंघात आज नामनिर्देशन दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी नऊ उमेदवारांनी अकरा नामनिर्देशन पत्रे दाखल केली. एक पांडुरंग रावसाहेब भोसले यांनी भारतीय जवान किसान पार्टीतर्फे एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. दोन संजय रामचंद्र पाटील यांनी भारतीय जनता पार्टीतर्फे दोन नामनिर्देशन पत्र दाखल केली. तीन आनंदा शंकर नालगे यांनी बळीराजा पार्टीतर्फे एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. चार सुवर्णा सुधाकर गायकवाड यांनी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे एक नामनिर्देशन पत्र दाखल केलं. पाच डॉक्टर आकाश नंदकुमार भटकर यांनी जनता दल सेक्युलर पक्षातर्फे एक आणि अपक्ष म्हणून एक अशी दोन नामनिर्देशन पत्र दाखल केली. सहा अजित धनाजी खंदारे यांनी अपक्ष म्हणून एक नामनिर्देशन पत्र दाखल केलं. सात महेश यशवंत खराडे यांनी अपक्ष म्हणून एक नामनिर्देशन पत्र दाखल केलं. आठ नानासाहेब बाळासाहेब बंडगर यांनी अपक्ष म्हणून एक नामनिर्देशन पत्र दाखल केलं. नऊ रवींद्र चंदर सोलनकर यांनी अपक्ष म्हणून एक नामनिर्देशन पत्र दाखल केलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.